नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या युट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये परिचर अर्थात अटेंडंट पदासाठी या ठिकाणी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. अर्थात डिटेलमध्ये क्वालिफिकेशन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. वेतन तुम्हाला अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे या पे स्केलमध्ये मिळत आहे. अर्ज करण्यासाठी फी घेतलेली नाही आणि महाराष्ट्रामध्ये तुमचं नोकरी ठिकाण या ठिकाणी राहणार आहे. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. केंद्रीय कुक्कुट विकास संघटन अर्थात सेंट्रल पोल्ट्री डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. वेस्टर्न रिजनसाठी अर्थात याचं लोकेशन, मेन लोकेशन जे आहे ते मुंबई या ठिकाणी आहे. या ठिकाणी ही नोकरीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ही जी ऑर्गनायझेशन आहे मित्रांनो, ती Department of Animal Husbandry and Dairying, Central गव्हर्नमेंटच्या अंडर येणाऱ्या डिपार्टमेंटमध्ये ही नोकरीची संधी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. नोकरी ठिकाण तुमचं महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. अठरा सात दोन हजार चोवीसला जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यानंतर तीस दिवसांच्या आत तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करायचे आहे. त्यामुळे अठरा ऑगस्टपर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज सेंड करू शकता. दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला अर्ज सेंड करायचे आहेत. बघा मित्रांनो, पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे तर तुम्ही बघू शकता, Applications are invited from eligible candidates for filling up the post of poultry attendant. या पदासाठी भरती होत आहे. जे लोकेशन आहे ते मुंबईचं या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला नोकरी ठिकाण राहणार आहे. यामध्ये जे पद आहे ते General Central Service Group C मधलं हे पद आहे पोल्ट्री अटेंडंटचं. नॉन गॅझेटेड, नॉन मिनिस्ट्रियल, ज्यासाठी लेवल वनचा पे स्केल अठरा हजार छप्पन हजार नऊशे तुम्हाला पाहायला मिळत आहे सातव्या वेतन आयोगानुसार. डायरेक्ट रिक्रुटमेंट बेसिसवर रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये टोटल पाच जागा मित्रांनो या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये एक जागा ही अनरिझर्वसाठी, त्यानंतर अदर बॅकवर्डसाठी दोन जागा आहेत, इकॉनॉमिकली विकर सेक्शनसाठी एक, तर एक्स सर्व्हिसमॅनसाठी एक जागा रिझर्व्ह त्यांनी ठेवलेली आहे. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो, यासाठी एज लिमिट आणि इतर गोष्टींची माहिती आपण घेऊया. तर ओपनसाठी जे एज लिमिट आहे ते बिटवीन अठरा ते सत्तावीस वर्षे या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये relaxable for the government servants up to forty years आणि जे काय सेंट्रल गव्हर्नमेंटचे डिपार्टमेंटनुसार रूल आहेत किंवा जे एज रिलॅक्सेशन आहे त्यानुसार सुद्धा तुम्हाला या ठिकाणी एज लिमिट मिळत आहे. पुढे बघा, एज्युकेशन क्वालिफिकेशन जे असणार आहे ते मॅट्रिक्युलेशन ऑर इक्विव्हॅलंट पास, थोडक्यात दहावी पास हा पहिला क्रायटेरिया त्यांनी ठेवलेला आहे. आणि त्यानंतर six months experience in poultry farming from a recognized institute or departmental workshop असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. सहा महिन्याचा कमीत कमी एक्सपिरियन्स तुम्हाला या ठिकाणी असणे आवश्यक आहे, जे पोल्ट्री फार्मिंगचा रिकग्नाइज इन्स्टिट्यूटमधून किंवा डिपार्टमेंटल वर्कशॉपमधून. पिरियड ऑफ प्रोबेशन, दोन वर्षाचा प्रोबेशन पिरियड तुमचा या ठिकाणी या पदासाठी राहणार आहे. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो, एज रिलॅक्सेशन जे असणार आहे ते as per government rule already मी तुम्हाला सांगितलं आहे. ओपनसाठी अठरा ते सत्तावीस वर, त्यानंतर एज रिलॅक्सेशन राहणार आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला कॅटेगरी वाईज एज लिमिट सुद्धा मिळत आहे. In case of large application, जर जास्त ॲप्लिकेशन आले तर shortlisting criteria will be adopted to limit the number of candidates to be called for written proficiency test असं त्यांनी सांगितलं आहे. Selection process will include verification of candidates, verification of document, skill किंवा प्रोफिशियन्सी टेस्ट आणि रिटन एक्झामिनेशनद्वारे तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी होणार आहे. या व्यतिरिक्त या ठिकाणी मित्रांनो, काही महत्त्वाच्या सूचना त्यांनी इतर दिलेल्या आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. सध्या एक्झामबाबत अधिक माहिती त्यांनी दिलेली नाही आहे, मात्र नंतरच्या काळात ते तुम्हाला मिळू शकते. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी तुम्हाला कशा प्रकारे अर्ज करायचा आहे, तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करण्यासाठी जो फॉर्म फॉर्म फिलअप करायचा आहे दिलेल्या फॉर्मॅटमध्ये, ज्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे आणि तो तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवर सेंड करायचा आहे. ॲड्रेस तुम्ही बघू शकता या ठिकाणी डिरेक्टर, या ठिकाणी ॲड्रेस इथून सुरू होतो, डिरेक्टर सेंट्रल पोल्ट्री डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशनचा या पिनकोडपर्यंत तुम्ही या ॲड्रेस कॉपी करून त्या ठिकाणी त्या ॲड्रेसवर अर्ज तुमचा सेंड करायचा आहे. रजिस्टर किंवा स्पीड पोस्टद्वारे तुम्हाला तीस दिवसाचा अर्ज सेंड करायचा आहे. अर्जामध्ये जो लिफाफा असणार आहे त्यावर क्लिअरली तुम्हाला मेन्शन करायचा आहे कोणत्या पदासाठी अप्लाय करता येते, application for the poultry attendant या पदावर मेन्शन करायचा आहे आणि तो तुम्हाला तुम्ही सेंड करू शकता. Application receive after due date and application receive will not be consider through email, fax or similar means. तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज जो आहे तो स्पीड पोस्ट किंवा रजिस्टर पोस्टनेच पाठवायचा आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी मित्रांनो लक्षात घ्या, जी लास्ट डेट असणार आहे तीस दिवस जे असणार आहे त्याच्या अगोदर तुम्हाला सेंड करायचं आहे, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही अर्ज सेंड करू शकता. अर्जाचा फॉर्मॅट फार सिंपल आहे मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी फोटो चिकटवायचा आहे. त्यानंतर तुमचं पूर्ण नाव, father's name, date of birth, nationality, religion, caste, त्यानंतर home address, address of communication, शैक्षणिक योग्यता जी असणार आहे ती, त्यानंतर दिव्यांग आहात का नाही याबाबतची माहिती आणि डिटेल्स ऑफ एक्सपिरियन्स, तुम्हाला जो सहा महिन्याचा एक्सपिरियन्स आहे तो तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. तारीख आणि स्थान तुमचं मेन्शन करून तुम्ही दिलेल्या ॲड्रेसवरती सिग्नेचर करून सेंड करू शकता. फॉर्म सिंपल आहे, याबरोबर तुम्हाला माहिती जी आहे ती ऑलरेडी तुम्हाला तुमच्याकडे असू शकते मेजरली, यातील जी तुम्ही फिलअप करून दिलेल्या ॲड्रेसवरती तुमचा अर्ज सेंड करू शकता. चांगली संधी आहे मित्रांनो, सहा महिन्याचा तुम्हाला जर एक्सपिरियन्स असेल तर नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची, जी महाराष्ट्रामध्ये करण्याची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. या फॉर्मची किंवा या ॲप्लिकेशनची, या Notification ची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. यामध्ये आणखीन काही गोष्टी मित्रांनो महत्त्वाच्या म्हणजे अर्ज करण्यासाठी Application फी त्यांनी घेतलेली नाही आहे, त्यामुळे विदाऊट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. याबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनलनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.